नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Uttam Mohitkar Ayurveda या आरोग्यविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही वजन कमी करण्यासाठी खूप उपाय केले असतील, पण लिंबू पाणी फक्त पंधरा दिवस या पद्धतीने पाहिले तर तुम्हाला खूप मोठा फरक जाणवेल, तुमचे वजन कमी होईल. चला जाणून घेऊया ही सोपी आणि प्रभावी पद्धत. लिंबू पाणी कसे प्यावे? सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यात अर्धा लिंबू पिळा, त्यात एक चमचा मध टाका, तोही इच्छेनुसार, वाटल्यास टाका, नसेल तर काही हरकत नाही. हे मिश्रण हळूहळू प्यायचे. हे कसे कार्य करते? शरीरातील विषारी घटक बाहेर टाकते, पचनक्रिया सुधारते आणि चरबी वेगाने कमी होते. शरीर हायड्रेट राहते आणि त्वचा चमकदार होते. याचा परिणाम कधी दिसेल? पहिल्या चार पाच दिवसात शरीर हलके वाटू लागते. दहा बारा दिवसात वजन कमी होण्यास सुरुवात होते. पंधरा दिवसानंतर स्पष्ट फरक दिसतो. जर तुम्ही हा उपाय केला असेल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.